Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar जिल्ह्यात वादळी पावसाचा धोका, प्रशासनाचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. Ahilyanagar जिल्ह्यात 4 ते 7 जून दरम्यान विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस, सोसाट्याचा वारा आणि गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या संदर्भात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून जिल्हा प्रशासनाने नागरिकांना तत्काळ सतर्क राहण्याचे आणि आवश्यक ती सुरक्षितता बाळगण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाचे महत्त्वाचे निर्देश. वीज व गडगडाटी वादळात झाडाखाली, टॉवरजवळ, विद्युत पोल किंवा ट्रान्सफॉर्मरजवळ थांबू नका. मोकळ्या जागेत असल्यास गुडघ्यावर बसून कान आणि डोळे झाकावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क ठेवा. शेतीमाल, जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवा. गारपिटीपासून वाचवण्याचे नियोजन तत्काळ करा. धरण व नदी परिसरात जाणे टाळा. धोकादायक ठिकाणी सेल्फी घेण्याचे प्रकार पूर्णपणे वर्ज्य करा. जाहिरात फलक, धातूच्या कुंपणांपासून दूर रहा. होर्डिंग्ज कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता. बाजार समितीत विक्रीसाठी आणलेला माल योग्य ठिकाणी झाकून ठेवा. संभाव्य नुकसान टाळा. आपत्कालीन संपर्क टोल फ्री क्रमांक 1077. जिल्हाधिकारी कार्यालय 0241 232 3844 किंवा 235 6940.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.